प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेस भवन येथे ध्वजारोहण. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 26जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज काँग्रेस भवन या ठिकाणी सकाळी 8 वाजता काँग्रेस भवन येथील आवारात आज ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, शहराध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, जिल्हाध्यक्ष प्रमोद सिसोदे, राजेंद्र खैरनार, मुकुंद कोडवले, दैनिक दवंडीचे संपादक दीपक गवडे, पितांबर महाले, फातिमा अन्सारी, भानुबाई शिरसाट आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
सावधान. सलामी आम दो. राष्ट्रगीत शुरू करेंगे.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे
आनंदाने आणि उल्हासाने आपण सर्वजण साजरा करीत आहोत. मी देखील आज तमाम जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि या जिल्हावासियांना पुनश्च एकदा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या विभूतींनी या तिरंग्यासाठी आपला प्राण दिला अशा सर्वांना मी या ठिकाणी विनम्रतेने अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या माध्यमातून पुन्हा एक नवीन भारत निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी संघटित परत एकात्मता व अखंडता टिकवण्यासाठी एकत्रितपणाने चालूया एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा शुभेच्छा. जय हिंद.